H M Ghatmatha news.
आरग शिंदेवाडी येथे चारचाकी थेट विहिरीत, तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. मिरज तालुक्यातील आरग शिंदेवाडी येथे चारचाकी वाहन थेट विहिरीत कोसळून वाहनातील तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. स्वप्नील निवास कामेरी, राहणार शिंदेवाडी, तालुका मिरज असे मयत तरुणाचे नाव आहे. आरग शिंदेवाडी रस्त्यावर रस्त्यालगतच असणाऱ्या विहिरीत चारचाकी पडल्याची स्थानिकांना माहिती मिळाली. त्यांनी याबाबत मिरज ग्रामीण पोलिसांना याबाबतची माहिती कळवली. स्थानिकांनी बचाव कार्याला सुरुवात केली, परंतु विहिरीलगत झाडे झुडपे असल्याने मोठ्या अडचणी निर्माण झाल्या. तर यासाठी क्रेन आणि सांगलीच्या स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या आपत्कालीन पथकाला पाचारण करण्यात आले. सुरुवातीला क्रेनच्या साह्याने विहिरीत पडलेली ओमनी चारचाकी वाहन बाहेर काढण्यात आले, परंतु त्यामध्ये चालक नव्हता. तर स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी पुन्हा परत विहिरीत उतरून मयत स्वप्नील कामेरी यांचा मृतदेह बाहेर काढला. मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून सदरचा मृतदेह मिरजेच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठवण्यात आला. सदरची कारवाई स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, आसिफ मकानदार, आकाश कोलप, सदाशिव पेडेकर यांनी केली आहे. सदर घटनेबाबत मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करीत आहेत.
H M Ghatmatha news.